पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याची चिंता वाढवणारी, कारण पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यात तीव्र पाणी टंचाईचं संकट घोंगावत आहे. उजनी धरणातील पाणीसाठा घटलाय, तर पुणे, सोलापूर, नगर, धाराशिवकरांची चिंता आता यामुळे वाढलेली आहे. मराठवाड्यातही दुष्काळाच्या झळा पाहायला मिळत आहेत आणि तसंच पाणी टंचाईचं संकटही आलंय. संभाजीनगर, जालन्यातील अनेक गावांना टँकरनं पाणी पुरवठाही केला जातोय. एकीकडे उजनीचा पाणीसाठा घटलाय, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यांचा आता पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय, तर दुसरीकडे मराठवाड्यातून दुष्काळाच्या झळा पाहायला मिळत आहेत. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी सोलापूरमधून आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिकेत, आता उजनीमध्ये पाणीसाठा काहीसा घटलेला आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यांची आता खरं तर पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. काय माहिती समोर येते, याचा कसा सामना करावा लागणार आहे?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर पुणे, सोलापूर आणि अहमदनगर आणि धाराशिवला वरदायिनी ठरलेली जी उजनी धरण आहे त्याचा जो आहे तो जानेवारी महिन्यामध्ये मायनस केल्यानंतर आता मोठ्या प्रमाणात जो आहे तो उजनी धरणातील पाणीसाठा जो आहे तो मायनसमध्ये गेलेला आहे. आणि खरं तर पावसाळ्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाऊस न झाल्यानं ही अशी स्थिती जी आहे ती पहिल्यांदाच निर्माण झालेली आहे. खरं तर याचा सामना जो आहे तो प्रशासनाकडून वेळेत जो नियोजन आहे पाण्याचा तो करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रशासनाकडून करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं गेलं तर शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी जो आहे तो मोठ्या प्रमाणात उजनी धरणातील पाणी जो आहे तो वापरण्यात येत असतो, परंतु आता शेतकऱ्यांना देखील याचा फटका जो आहे तो बसणार आहे.
अनिकेत, सोलापूरमधील अनेक ग्रामपंचायती आहेत त्या उजनीच्या पाण्यावर खरं तर अवलंबून आहेत, त्यामुळे या ग्रामपंचायतीमध्ये आता पाणी पुरवठा टँकरनं केला जाऊ शकतो, त्यामुळे कशा प्रकारचं नियोजन केलं जाऊ शकतं?
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर ज्या ग्रामपंचायती आहेत आणि नगरपालिका आहेत त्यांचा जो पाणी पुरवठा आहे तो उजनीवरच अवलंबून आहे. त्यामुळे आता जिल्हा प्रशासनाकडून ठोस पाऊल उचलत यावर नियोजन जे आहे ते पाण्याचं नियोजन जे आहे ते करण्याचं जिल्हा प्रशासनाकडून युद्ध पातळीवर काम सुरू आहे.
धन्यवाद अनिकेत, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर आता यानंतर पाहणार आहोत उजनीमध्ये नेमका किती पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे नेमका काय परिणाम भोगावा लागणार आहे. उजनी धरण जानेवारी महिन्यातच उणे पातळीवर गेलेलं आहे. सोलापूर, पुणे, अहमदनगर, धाराशिवसाठी उजनी धरण खरं तर वरदायिनी ठरत असतं. समाधानकारक पाऊस न झाल्यानं धरणातील पाणीसाठा हा 60% उणे इतका झाला आहे. सोलापुरातील सर्वच औद्योगिक वसाहती, पुण्यातील तसंच पुण्यातील काही MIDCंना उजनीतून पाणी पुरवठाही केला जातो. सोलापूर जिल्ह्यातील 100हून अधिक ग्रामपंचायती आणि नगरपालिकांचा पाणीपुरवठा उजनीवरच अवलंबून आहे. पुणे जिल्ह्यातील साखर कारखानदारीलाही उजनीचा मोठा आधार मिळतोय.
जानेवारीतच उजनी धरण उणे झाल्यानं आगामी साखर हंगामावर त्याचा विपरीत परिणाम बघायला मिळणार आहे. तर आता त्याचबरोबर मराठवाड्यातही दुष्काळाच्या खरं तर झळा बघायला मिळत आहेत. आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सध्या मराठवाड्यामध्ये काय स्थिती आहे. सप्टेंबर 2023 पासूनच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील गावं आणि वस्त्यांना टँकरनं पुरवठा सुरू आहे. गेल्या 2 महिन्यांपासून बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यावर पाण्याचं संकट आहे. विभागातील मध्यम व लघु अशा 877 प्रकल्पांमध्ये केवळ 38.67% इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 101 गावं आणि 13 वाड्यांना टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. तर दुसरीकडे जालना जिल्ह्यातील 51 गावं आणि 24 वाड्यांना टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. तर बघितलं आता मराठवाड्याला देखील आता दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागतात. मराठवाड्यातील संभाजीनगर आणि जालन्यामध्ये मोठ्या संख्येनं टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन जिरे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, आता मराठवाड्यालाही दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागतात. मराठवाड्यातील अनेक गावं आणि वस्त्या आहेत ज्यांना टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. कशा प्रकारचं नियोजन सुरू आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये कशी स्थिती बघायला मिळू शकते?
नक्कीच प्राची, आपण पाहिले की खरीप हंगाम जो आहे शेतकऱ्यांच्या मुळावर उठला होता, कारण की खरीपमध्ये कुठलाही पद्धतीचा पाऊस झालेला नव्हता. एकंदरीत पाहिलं आपण ते अनेक गावांमध्ये पिण्याला देखील पाणी नव्हतं, एवढी भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर गणेशोत्सवाच्या काळामध्ये जो अवकाळी पाऊस पडला होता त्या अवकाळी पावसाने दानादान उडवली होती, मात्र तोपर्यंत खरीप हातातून गेलेला होता आणि रब्बीचा हंगाम सुरू झालेला होता. अशा परिस्थितीमध्ये आता जो कमी पाऊस पडला होता त्यामध्ये त्याचा परिणाम आता जाणवायला सुरुवात होत आहे, कारण की जी पिकं करपली होती खरीपमध्ये तशीच परिस्थिती आता कुठंतरी रब्बीमधली आहे. आणि अनेक जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यातले प्रामुख्याने जर आपण जिल्हे गेले तर छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, धाराशिव असेल, अशा नांदेड असेल, या जिल्ह्यांमध्ये सध्या परिस्थिती खूपच बिकट आहे. 332 विहिरींना अधिग्रहण करण्याची वेळ आलेली आहे. 332 विहिरी या जिल्ह्यामध्ये अधिग्रहित करण्यात आलेल्या आहे पिण्याच्या पाण्यासाठी. आणि जर बाकीच्या इतर जिल्ह्यांचा जर विचार इतर जिल्ह्यांचा विचार केला तिथली परिस्थिती काही व्यवस्थित नाही. त्यामुळे आता पुढचा जो काळ आहे खूपच कठीण मानला जात आहे, कारण की आत्ताच भीषण परिस्थिती हिवाळ्यामध्ये पाणी टंचाईची आहे, तर पुढे अजून उन्हाळा यायचा बाकी आहे. उन्हाळ्यामध्ये यापेक्षा भीषण पाणी टंचाई मराठवाड्यामध्ये पाहायला मिळू शकते, किंबहुना अनेक भागांमध्ये तर पिण्याच्या पाण्याला देखील मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो, चाऱ्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवरती हा मोठा संकट म्हणावा लागेल सर्वसामान्यसह. प्राची,
धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.